गळफास घेऊन इस्माची आत्महत्या. नांदुरा शिवारातील शेतात निंबाच्या झाडाला गळफास घेऊन एका त्रेपन्न वर्षीय इस्माने आत्महत्या केल्याची घटना दिनांक बारा डिसेंबरच्या सकाळी साडेनऊ वाजता उघड झाली. गजानन तुळशीराम मिरगे वय त्रेपन्न वर्ष रा नांदुरा असे मृत इस्माचे नाव आहे. याबाबत राजेश रामदास हिंगणकर वय बत्तीस वर्ष रा डवंगे पुरा नांदुरा यांनी नांदुरा पोलीस स्टेशनला दिलेल्या माहितीत नमूद केले आहे की आज दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजे दरम्यान शेजारी राहणारे प्रवीण डवंगे यांनी फोन केला व सांगितले की तुमचे सासरे गजानन तुळशीराम मिरगे वय त्रेपन्न वर्ष राहणार ब्लॉसम शाळेजवळ दूध डेरी रोड नांदुरा यांनी अशोक वराडे यांच्या शेतावरील धुळ्याचे कडुलिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या माहितीवरून मी वरील ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी माझे सासरे गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आले. या माहितीवरून नांदुरा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. अधिक तपास नांदुरा पोलीस करीत आहेत.